मालक नमस्ते,
नमस्ते.
तुमचं नाव गाव पत्ता सांगा.
अभिजित तायप खिचडे.
ह्या गाया सगळ्या तुमच्याच आहेत का?
आमच्याच आहे.
बर, मग किती आहेत गाया एकूण?
काय एक 20 भर आहेत.
20 बार आहेत का? मग त्यात खोंड कालवड्या काय
खोंड एक 10-12 आहे ते, खोंड कालवड एक 5 आहे त्या.
आहेत काय? मग ह्यातली तुमच्या मते देखणी गाय कोणती जरा सांगा की.
देखणी काही काय सगळ्या देखण्याच आहे त्या.
तरी पण
तरी बी काय आई आहे ते.
या इकडे. ही गाय जरा मारते का?
हा, हे जरा मारत्या भोजूच्या.
बर, ह्याला काय कालवड खोंड आहे का ना?
कालवड आहे की टाटायच्या ते त्याचीच आहे.
त्याचीच आहे का?
त्याचीच आहे.
ही कोणत्या बैलाचे?
ते राजूच्या निंबाळकरच्याच बैल.
बर,
ते खोंड आहे. त्या पाड्या आहेत त्या.
कोणतं ते आहे का? बर, ही गाय पण तुमचीच आहे का?
होय.
जरा ह्याच्याबद्दल काहीतरी माहिती सांगा की. इकडे आणा जरा त्याला.
हो.
ह्याची आई कोणती?
त्या गाईची आई ही आहे.
ती का? आणि ह्याला ही खोंड झाली का? ह्याला
त्याला खोंड झाला, ह्याला पाडी झाल्या.
पाळी झाल्या.
आईला पाडी झाली.
बर,
मग ह्या गाईची ते खुर्डी पाडी राखलेली.
ह्या गाईबद्दल काहीतरी सांगा की.
त्या गाईसारख्या
हा,
हे आहे, असं आहे. आता खोंड झाले, 5 कालवडी झाल्या होत्या.
5 कालवडे झालेत का?
त्यावर सहावं खोंड झालं.
आताच खोंड कोणतं ह्याचं?
राजूच्या बैलाच
कुठं आहे ते खोंड? हे समोरचं का?
आहे गाई हे रेषे करणार.
ह्या गाईबद्दल थोडी माहिती सांगा की, ही समोरची.
हे काही काय आहे, हे टोकरी आहे, वानानं कोशे आहे, ताव करत्या, काय पाहिजे तसं कर.
लईच रागीट आहे का गाई?
हा हा, लय जरा आई
लईच रागीट आहे का गाई? बर, या गाईचं नाव काय म्हणला?
तुझं नाव राणी.
राणी.
हां.
बर.
त्याचा
हे त्याचं खोंड आहे का? हे खोंड त्याच्या समोरचं पाडे आहे का ती?
तिची पाडी आहे. राणीला पाडी आहे आणि नागेनला पण
खोंड आहे.
आणि कल्याणला पाडी आहे.
मग आता यातलं द्यायचं कोणतं काय?
द्यायचं आहे की ही पाणी द्यायची आहे, पाणी द्यायची आहे.
द्यायचे आहेत का? मग तुमचं एकदा ना आणि एकदा नाव आणि नंबर आणि पत्ता सांगा की.
मारुती तायप कितडे माझं नाव, गाव Salgar.
हां, पत्ता, नाव, नंबर सांगा.
नंबर मला तोंड पाठ काय नाही.
नाही का? चालते चालते.